मन तुझ जलतरंग लहरी तुझा साज गाज, चाल तुझी फसवी तरी लाज नाही.
Once more! Once more! Once more!
मन तुझ जलतरंग चाल तुझी फसवी तरी ओटीची लाज.
जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी आज आपल्याला कॅपकटची गरज लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो VPN connect करून तुम्हाला कॅपकट इथे ओपन करायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. तिथं न्यू प्रोजेक्टवरती जायचं आहे, बीट मार्कचा व्हिडिओ मी दिलेला आहे ते तुम्ही सिम्पली ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर आपला जो काही बीट मार्क व्हिडिओ अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. त्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली जे काही ऑप्शन आहे हे ऑप्शन स्क्रोल करून समोर यायचं आहे. आता समोर आल्याच्या नंतर ते एक तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला मिळून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता ह्याचा जो ऑडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये एक्स्ट्रॅक्ट झालेला बघायला मिळून जाईल. नंतर मित्रांनो व्हिडिओच्या एंडला यायचं आहे, हा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कॅपकटचा डिलीट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला यायचं, जिथं जिथं बीट आहे तिथं येऊन तुम्हाला फक्त आपलं अशा प्रकारे बीट जे आहे ती चेंज होते. तर बीटवरती येऊन फोटोला आपला जे काही बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो तुम्ही इथं स्प्लिट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ स्प्लिट करून घ्यायचा आहे. ओके, तर जिथं जिथं आपली बीट आहे तिथे येऊन फक्त व्हिडिओला जे आहे ते स्प्लिट करून घ्या. ओके, तर तुम्ही शेवटपर्यंत अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे. टोटल 8 बीटमध्ये तुम्हाला हा जो काही बीट मार्कचा व्हिडिओ आहे तर 8 अशा प्रकारे 8 पार्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर तुम्ही करून घ्यायचे आहेत. करून घेतल्याच्या नंतर जे काही बीट मार्कचा आपली पहिली लेअर आहे त्यावरती क्लिक करायचे, खालचे ऑप्शन स्क्रोल करून समोर यायचं आहे. इथे एक तुम्हाला रिप्लेसचा ऑप्शन बघायला मिळून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये जाऊन जे काही फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करायचा आहे ते फोटो तुम्ही सिम्पली इथे ॲड करायचे आहे. तर मी एक्झाम्पलसाठी हा जो फोटो आहे ॲड करून घेतो. बघू शकता आपला जो फोटो ॲड झालेला आहे. ॲड झाल्याच्या नंतर ह्याला फक्त 2 बोटांना पूर्ण स्क्रीनवरती सेट करायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो जे आहे ते प्रॉपर सर्व ॲड करून घ्यायचे 8 बीटपर्यंत. ओके, 8 बीटपर्यंत ॲड केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. इथून बॅक यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोच्या ऑप्शनमध्ये मी तुम्हाला 5 PNG दिलेला आहे, त्या 5 PNG तुम्ही ॲड करायच्या आहेत बीटनुसार. तर पहिली PNG आहे ती तुम्ही सिलेक्ट करून ॲड करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आहे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो इथं इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर इनमध्येच तुम्हाला एक फेड इनचा ॲनिमेशन बघायला मिळून जाईल. हा ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचं आहे. तर हा जो ॲनिमेशन आहे ॲड झालेला आहे. तर हा ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर ह्याची खालची जी लेंथ आहे ही तुम्हाला 0.1 S 1.0 S ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे.
म्हणजे हा जो काय आहे अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. नंतर मित्रांनो त्याच PNG वरती क्लिक करून डबल तुम्हाला रिप्लेस वरती क्लिक करायचं अगोदर. तर रिप्लेस वरती जाऊन आता जी PNG add केली तीच तुम्हाला डबल ॲड करून घ्यायची आहे, म्हणजे ती पूर्ण स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल. ओके, ॲड झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला डुप्लिकेटचं ऑप्शन बघायला मिळून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. डुप्लिकेट केल्याच्या नंतर पुढच्या पार्टवरती आपला जो काही PNG आहे तो ॲड होऊन जाईल. नंतर ह्याचा पार्ट जो आहे तो कमी करायचा आहे आणि डबल तुम्हाला इथं रिप्लेसवरती जायचं आहे. रिप्लेसवरून आल्याच्या नंतर समोरची जी काही PNG आहे ती तुम्ही ॲड करायची आहे. अशा प्रकारे बघू शकता समोरची PNG आपली चेंज झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत म्हणजे तर तुम्ही अशा प्रकारे सेम समोरच्या प्रोसेसला करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी एक प्रोजेक्टमध्ये केलं जशा प्रकारे केलं सांगतो. ओके, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता मी इथं आपल्या मेन प्रोजेक्टवरती आलेलो आहे. तर मी बघू शकताय PNG वगैरे प्रॉपररित्या अशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहेत. आणि इथून बघू शकताय हा जो काही PNG आहे तो इथून तुम्ही ॲड केलेला असेल ना, हा PNG तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत ठेवायचा आहे. हा जो काय आहे बघू शकताय. आणि प्रॉपर जे काही टेक्स्ट PNG आहे ते तुम्ही अशा प्रकारे प्रत्येक लेअरवरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर एवढं झाल्याच्या नंतर इथे हा जो काही लेअर आहे हा लेअर तुम्ही इथपर्यंतच ठेवू नका, जिथं दोन फोटोला अशा प्रकारे प्रॉपर सेट करा. ओके, तर हे एवढं केल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲनिमेशन इफेक्ट आणि ट्रान्झॅक्शन ॲड करायचे आहेत. तर हे तुम्ही ॲड केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे. आता हे जे काही दोन फोटोच्या मध्ये जो काही व्हाईट बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं लाईट इफेक्टमध्ये यायचं. लाईट इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर इथं बघू शकता ग्लेरी 2चा जो काही आणि हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे हा ॲड करायचा आहे. ह्याची लेंथ फुल ठेवून ते अप्लाय टू ऑल वरती सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे हा जो काय आहे तो अप्लायमध्ये पूर्ण ट्रान्झॅक्शनमध्ये अप्लाय होऊन जाईल. ओके, एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो पहिला जे काय फोटो आहे, पहिला आणि दुसरा फोटो जे आहे ते सोडून द्यायचा आहे आणि डायरेक्ट 3 नंबरचा जे काय फोटो त्यावरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन इथं तुम्हाला बघू शकताय ट्रान्सलेट टू अशा प्रकारे एक ॲनिमेशन आहे, हा ॲड करायचा. राईटवरती क्लिक करायचं आहे आणि समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला डायनामिक शेक 2चा एक ॲनिमेशन मिळून जाईल, हा ॲड करायचा. राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर इथं झूम वनचं ॲनिमेशन ॲड करून राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथे येऊन तुम्हाला वेव अँड स्लाइडचं ॲनिमेशन ॲड करून राईटवरती क्लिक करायचं आहे. तर ॲनिमेशन अशा प्रकारे आहे. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि आता इथं तुम्हाला बघू शकता वेव अँप्लिफिकेशन नावाचं एक ॲनिमेशन आहे, हा ॲड करायचा. राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला झूम टूचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. सर्व ॲनिमेशन आपले ॲड झालेले आहेत, तर बघू शकता ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे. अशा प्रकारे ॲनिमेशन प्रॉपर ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे. आता तुम्हाला सर्व इफेक्ट जे आहेत ते व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला मिळणार आहेत. तर इफेक्ट जे जशा प्रकारे सांगितलं तशा प्रकारे ॲड करा. सुरुवातीला यायचं आहे, हा जो इफेक्ट हा ॲड करण्यासाठी व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं. आल्याच्या नंतर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. खाली यायचं, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला एक कार्ड ऑराचा एक ॲनिमेशन बघायला मिळून जाईल. कार्ड ऑरा हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे, हा इफेक्ट ॲड करायचा, सॉरी इफेक्ट ॲड करून राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी लेंथ आहे आपल्या एक फोटोपर्यंत प्रॉपर सेट करायची आहे. समोरच्या फोटोवरती यायचे, खालचा जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे. खाली तुम्हाला आल्याच्या नंतर पोलारॉइड पॅक अशा प्रकारे एक इफेक्ट आहे, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं. ह्याची जी लेंथ आहे आपली प्रॉपर अशी इथंपर्यंत ठेवायची आहे. पहिला इफेक्ट जो ॲड केला आहे त्याची ॲडजस्टमेंटवरती यायचं आहे आणि ॲडजस्टमध्ये येऊन ह्याची जी काही लेंथ असेल ती तुम्हाला 25 वरती ठेवायची. ओके, तर राईटवरती क्लिक करायची. हा असं काय इफेक्ट अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. ओके, तर हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर आता समोरचा पण आपण ॲड केलाय. नंतर तुम्हाला मित्रांनो समोरचे जे काही दोन फोटो आहेत दोन्ही फोटो सोडून त्याचे जे काही छोटा फोटो इथे यायचे तुम्हाला 10 सेकंदाच्या खाली. आता दोन फोटो सोडल्याच्या नंतर हा जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन इथं नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. नाईट क्लबमध्ये आल्याच्या नंतर ते तुम्हाला स्प्लिट फिकरचा एक इफेक्ट बघायला मिळून जाईल. हा ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचा. अशा प्रकारे इफेक्ट आहे. याची जी लेंथ जिथपर्यंत फोटो तिथपर्यंत ठेवायची. समोरच्या फोटोवरती यायचं आहे. खालचा जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर इथं डेकोरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं बटरफ्लाय ड्रीमचा एक इफेक्ट आहे, हा ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचं आहे. अशा ह्याच्यापर्यंत ह्याची जी लेंथ इथपर्यंत ठेवून प्रॉपर समोरच्या फोटोवरती यायचे. खालचा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच मिळणार आहे. तर डेकोरच्या ऑप्शनमध्ये येऊन व्हायरल विंड पेटल्स अशा प्रकारे एक इफेक्ट आहे, हा ॲड करायचा अशा प्रकारे आहे. ह्याची जी लेंथ समोरच्या बीटपर्यंत ठेवायची. समोरच्या फोटोवरती याचे खालचा इफेक्ट जो आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती येऊन इथं प्रोच्या ऑप्शनमध्ये बघू शकताय तुम्हाला मूव्हिंग डिस्प्ले अशा प्रकारे एक इफेक्ट आहे, हा ॲड करून घ्यायचा आहे. इथं प्रोमध्ये जर नाही भेटला तर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये हा इफेक्ट नक्की मिळणार आहे. ओके, तर सर्व इफेक्ट तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घेऊ शकताय. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचे. सर्व ॲनिमेशन इफेक्ट आपले ॲड झालेले आहेत. तर PNG तुम्ही प्रॉपररित्या ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काय एक्सपोर्टचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.